श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 14 मे. आजचे बोधवचन. भगवंताच्या नामाची गरज दोन तऱ्हेने आहे. एक प्रपंचाचे स्वरूप कळण्यासाठी व दुसरी भगवंताच्या प्राप्तीसाठी. श्रीराम. प्रपंच आणि परमार्थ या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. हे नाणे एकाच धातूचे बनवले आहे. तो धातू म्हणजे भगवंत. धातू नसेल तर नाणे नाही, नाणे नाही तर दोन बाजू कुठल्या? म्हणून प्रपंच आणि परमार्थ भगवत रूप आहेत. ते वेगळे करू म्हटले तरी करता येणार नाहीत, कारण ते एकमेकाकडे पाठ करून बसले आहेत. चक्रवाक पक्ष्याचं जोडपं असंच एकमेकांकडे पाठ करून रात्रभर बसून राहतं, मिलनासाठी व्याकुळ होतं. शेवटी सूर्योदयानंतर त्यांना कळतं की ते एकमेकांच्या जवळच होते. ज्ञानाच्या प्रकाशाअभावी ते दुःखाच्या काळोखात आक्रोश करीत होते. त्याप्रमाणे प्रपंच आणि परमार्थ या क्रौंच युगलाचं मिलन भगवंताच्या नामाच्या प्रकाशात होतं. नेटका प्रपंच जो करतो त्याचा परमार्थही चांगला होतो. प्रपंच आणि परमार्थ साधण्याचे साधन एकच म्हणजे देह होय. देहाचे दोन प्रकार, एक स्थूल देह व दुसरा सूक्ष्म देह. स्थूल देहाने प्रपंच करायचा तर सूक्ष्म देहाने भगवंताच्या नामाचं चिंतन करायचं. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम. अशा युक्तीने जीवन यशस्वी होईल. नुसता प्रपंच कितीही यशस्वी केला तरी तो इथेच टाकून जावं लागतं. प्रपंच हा साधन मानून परमार्थ केला तर तो जीवन मुक्ती देतो. प्रपंच खारट आहे. नुसत्या मिठाची भाकरी खावत नाही. मीठ चवीपुरतं असावं आणि पोटभर जेवावं. घासाबरोबर namsmaran असावं.
प्रपंच आणि परमार्थ यांचा सुरेख संगम नामस्मरणाने साधणारे अनेकानेक साधक अगदी अनादी काळापासून आहेत. अशा नामधारकांचा अग्रणी स्वयं महादेव आहे. संपूर्ण जगाला भस्म करणारं हलाहल त्याने रामनामाने पचवलं. प्रपंचाचं विष रामनामाने का नाही पचणार? एक उग्र प्रकृतीचा दरोडेखोर आदिकवी महाकवी झाला तर रामनामाने आपली दुष्प्रवृत्ती का नाही बदलणार? रामासाठी राजवैभवाचा त्याग सीतामाई आणि लक्ष्मणाने केला. चरणसेवा नाही तर निदान पादुकांच्या सेवेने भरत धन्य झाला. हनुमानासारखा वानर हा चिरंजीव झाला. दैत्य बिभीषण, शबरी भिलीण उद्धरून गेले. इतिहासातही अशी उदाहरणे आहेत की ज्यांना भगवंताच्या नामाने प्रपंचाचं स्वरूप हे क्षणभंगूर आहे हे कळलं, पण त्याच्याच मदतीने भगवंताची प्राप्ती करता येते हेही कळलं. प्रपंचात राहून आपला उद्धार आपणच करायचा हे कळलं. उद्धरेत आत्मना आत्मानम याप्रमाणे ते वागले. असे महाभाग म्हणजे संत. त्यांनी शंकराप्रमाणे रामनामाने विष पचवले, राजवैभवाचा त्याग केला, भगवंताची सेवा केली, त्यांचं दास्य पत्करलं आणि जीवन सार्थकी लावलं. संन्याशाची पोरं देवपदाला गेली. त्यांच्या कीर्तनात देव नाचू लागला, खीर चाखू लागला, धुणे धुवू लागला, मळ्यात काम करू लागला, गुरे राखू लागला, चंदन घासू लागला. आपल्या भक्तांच्या संगतीत राहायला मिळावं म्हणून वैकुंठ सोडून भगवंत खाली आला आणि भक्तांची पडतील ती कामे करू लागला. देहपातानंतर संत ब्रह्मस्वरूप होणारच, पण देहपाताची वाट न पाहता एकाला भगवंताने सदेह वैकुंठाला नेले. पृथ्वीवर भूवैकुंठ पंढरपूर आले आणि संत मंडळी भूवैकुंठीचे रहिवाशी झाले. नामाचा हा केवढा चमत्कार! भक्त भगवंताचं नातं म्हणजे नामामुळे झालेलं प्रपंच परमार्थाचं मिलन होय.
गरुड पक्षी आपल्या पिलाला आकाशात फेकून देतो. स्वबळावर भरारी घेतली तर जगशील, नाही तर नाही. भगवंताने जीवांना असे प्रपंचात फेकून दिले. विवेक वैराग्याच्या पंखांनी आणि रामनामाची माळ चोचीत धरून अनेक संतरूपी गरुडांनी साक्षात भगवंतालाच प्रपंचात आणून प्रपंचाला परमार्थ रूप केलं. म्हणून भगवंताच्या नामाने प्रपंचाचे स्वरूप कळते आणि भगवंताची प्राप्तीही होते. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.